रोहन, काय?
काय?
काय याला?
जोरात बोल, मला ऐकू येत नाही.
काय घ्यायला आलास?
झाड.
झाड?
झाड.
किती घ्यायचे?
एक डझन.
ऍक्च्युली रोहन बहिरा झालाय. कशाने?
डीजे साऊंड चौदा एप्रिल.
<laughs> सच में भैया, आप हंसो मत. साउंड के वजह से उसका कान काम से गया है, उसको सुनाई दे रहा है.
वो अप्रैल की वजह से गया था ना मैं गाँव को तो.
सो आज पण झाडं घ्यायचं काम चाललंय आणि आज किती घ्यायचे झाडं? बारा.
एक डझन. कोणतं घेतात? और कौन सा अच्छा वाला? खुशबू वाला
गणू.
कौन सा है वाला? झाडं जळून जातात दरवेळेस.
वाह भैया, ये कौन सा है?
हो, वास बघ ना.
कोणता है? वाव, सेंट है तो पूरा. कौन सा है भैया ये?
अनंता बोलते.
अनंता, वाव.
घ्यायचं का?
हम्म, घेऊ ना, why not.
और
आतापर्यंत जेवढ्या कुंड्या आणल्या होत्या त्यातलं एकही झाड राहिलेलं नाही. कारण हा.
हम्म हे बघ, काय तरी उगले याच्यात.
वाव, हे बघ, ही सकाळ सकाळ झाड खाल्ले एक. हे लुसी, फाटका देऊ का?
स्टार्ट केलंय.
हम्म.
तर मित्रांनो, माझा तुम्हाला माहिती आहे बर्थडे झाला बावीस मार्चला. तर बावीस मार्चला जल दिवस असतो, त्यामुळे जल दिवस तर नाही साजरा केला आपण, तर वृक्षारोपण करतोय आपण आज.
आज बावीस तारखेला बड्डे झालाय, हा एप्रिल महिना आहे.
तेच थोडंसं लेट झालं, एक महिना लेट थोडासा.
झालं तर चौदा एप्रिललाच असतं, अजून का लेट झाले सांग बरं? <laughs>
हम्म.
का लेट झालं?
अजून मी बहिरा झालो ना, त्यामुळे लेट झालं.
रोहनला एका कानाने ऐकूच येत नाहीये.
कुंडी घे सगळे, ज्या ज्या लावायची ते घे. बस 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 बस. एवढं कशाला देती?
दोनच आहेत, आधी एक एक घे ना.
हे फक्त हे झाले एकदम ऐश्वर्या आता.
त्यात टाक ना माती, हे कर, मधली मधली माती काढ आणि हे मध्ये असं ठेव.
मधले आठच काढून लागणार.
मग काढ ना. कंटिन्यू चालू आहे.
खालची राहू दे खाली. थांब थांब थांब. अजून माती टाकली, खाली जाईल झाड. खोडून टाक. पहिल्या झाडाचं हे असेल त्याच्यात. हा ते काय, हा राहू दे ना.
अरे वाळी माती आहे
पाणी टाकायचं
नंतर
खाली थोडस बेस ओला करायला.
नाही करत.
स्प्रे आणते ना फक्त. जास्त नाही. हे पण दाखव.
हम्म.
बोल लवकर, ब्लॉग चालू आहे. <laughs> कसं बघतोय. <laughs> किती झाड आणलेत सांग लवकर.
दहा दहा नाही किती आहेत?
दहाच आहेत. हो, हे नऊ आहेत आणि ते एक दहा.
येस, दहा दहा झाडं आणल्यात आपण लावायला. कोणतं लावायचं?
व्हाईट मध्ये हिला पर्पल. लुसा, हाय लुसी.
म्हणलं.
दुसरीला किती मस्त वाटतंय हो.
हम्म, पहिल्यांदा शांत बसली एवढी.
हम्म.
वास कसं घेते बघ झाडाचा.
घे. खाल्लं तर फटका झाला ना. <laughs>
<laughs> फटका लगेच कळते तिला.
तर तो फटका
<laughs> डोसा पण तुझे हेअर्स परत करली होते.
सेट केलं ते मी.
कसले?
तो दादा नाही का बघ आपलं शूट केलं होतं त्यांनी
हा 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 ते सलूनवाले.
सलूनवाले, मेकअपवाले, हॅशटॅग ट्रेंडवाले, त्यांच्याकडे गेलो होतो हेअर कटला, त्यांनी सेटिंग करून दिली.
हा हा मग करल्याची
हम्म.
पुढचे झालेत बघ परत.
ते मशीन नसते का करले, ती ती लावली.
पण थोडी ना ते रेग्युलर होईन आता पहिले पहिल्यासारखं.
होईल ना, फक्त डव आपलं कंडिशनर लावायचं फक्त केसांना लगेच. त्यांना कोणाला पाहिजेत ना कर्ली हेअर्स, खूप अगोदर खूप मॅसेज यायचे मला की तुझे हेअर्स खूप मस्त आहेत, कसे काय करलेत, नॅचरली आहेत, फक्त शॅम्पू आणि कंडिशनर लावायचं बस. ओके.
कशामुळे खराब झालं ते हे सांग ना.
खराब झाले होते स्ट्रेटनिंगमुळे,
कॅरेटीन केलं होतं ना.
केराटिन नाही, स्ट्रेटनिंग केली.
हम्म, त्याच्यामुळे डॅमेज झालं ते सगळं, करण्यास गेला केसातला. कुछ भी नाही बचा. टकलाच व्हायचा राहिला होता ना रोहन.
हे बघ
हम्म, माती हे कर ना त्याची. लुसा. आता हे वाले झाड आहे ना, हे वाले.
रेडमध्ये लोक
हा याच्यामध्ये बघ, ते दे इकडे.
म्हणजे कोणते झाड आलेत?
कुठे काय माहित, नवीन आहे काहीतरी.
मेथी आहे का? रोज काय माती वा
हम्म. तिकडून आणलेली आहे ना आपण, पलीकडून आणलेली.
शेतातून.
तात्पुरती व्हाईट मधली ती कुंडी आहे ना नवीन वाली, ती खालीच ठेवावं लागेल. त्याची प्लेट नाही आणली ना आपण.
ट्रान्सपरंट प्लेट असे आहे का आपल्याकडे?
नाही, येऊन येऊ संध्याकाळी मी येते ना त्या क्लासवरून घेऊन येताना त्याची.
पण लावून टाकू झालं, पाणी नको द्यायला त्याला. पा
कशाला का स्प्रे करून नॉर्मल पाणी ते मुरून जाईल मातीमध्ये. इथं ठेव तिला तात्पुरती.
लावून टाकू पण कुंडीत त्या, फक्त पाणी नाही द्यायचं.
हम्म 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 पाणी नाही द्यायचं जास्त. किती छान दिसतंय रे. हम्म?
हम्म.
दुसऱ्याने अख्खं झाड खाल्लं अर्धे.
बघ ना आता.
तो पटका तो झाडचं झाडचं काय नाव आहे ऐश्वर्या?
हं? कोणत्या झाडाचं नाही माहिती, त्यांनी सांगितलं होतं मला, लक्षात नाही आता.
ते झाड कसं उगतं माहिती आहे का?
कसं?
बघ, पाकळी सुद्धा लावली ना तू तर उगते.
हम्म. हे अनंताचे हे माहिती आहे मला. चमेली, पुदिना, पान. हे बाई, जी साईड बाहेर आहे ना ती बाहेरूनच टाक. हा तशी फक्त मॅडमने खाल्ली नाही पाहिजे.
मॅडम खाणारच आहे.
हा आता झाड खाली आहेत म्हणल्यावर खाणार आहेत मॅडम.
माती आहे.
काय
लाल लाल आहे माती, लाल आहे.
त्या दिवशी कुठे गेलतो आम्ही? हा कॅम्पमध्ये नव्हतो गेलो, डेक्कनच्या चौकामध्ये लाले चष्मेवाले नाव आहे, लाले चष्मेवाले. <laughs> लय हसत होतो रोहित भाऊ, मी, सुप्रिया, किरण पण होता सोबत.
जांभूळ.
हम्म. जांभूळची आठवण येते आहे ना?
वाईट.
ते बघ, ते बघ.
नो.
सीट लुसी, खाली बसा, तिकडेच बसा, इकडं नाही माझ्याकडं. हम्म, लगेच इकडं आली. अगं बाई फोन पडन, फोन पडन, फोन पडन. हा इकडं जा, ते बघ, तिथं बस, बसा. झोपायला नाही लावलं लुसी, माती आहे खाली, कसं होतंय अवतार. रोहन तिला तिथंच सीट बस म्हण, बोलव तिला रोहन तुझ्याकडं.
फिरते ग बा इकडे बघा.
ए
फिरते.
तुला खायला ठेवलंय झाड ते, माती खाती मेंटल. नवलुसा चिकनी चमेली, ए बाहेर हो, तिकडून बाहेर हो, इकडं हो, चाल हो इकडं, तिकडं हो. रोहन सांग नाही चिकनी चमेलीला.
आवाज किती किती.
हम्म. ती माती खाती ते बघ ते बघ. काल इथं कुत्रे आले होते चार पाच,
हम्म.
ते इकडून तिला खुन्नस देतात आणि ही इकडून त्यांना भुकती.
हम्म.
आणि कुत्रे बघशील तर एवढे मोठे मोठे, ही त्यांच्या पाया एवढी बी नाही. दोन दिवसाच्या अवकाळी पावसामुळे बुटांची अवस्था बघ कशी झाली रोहन. हा रोहन, सगळी बुटं बघ कशी झाले दोन दिवसाच्या अवकाळी पावसाने.
हा.
लुसी लुसी पाऊस खाती बघ, पाणी खाती.
काय होत आहे?
हम्म.
बाहेर बाहेर हो, बाहेर हो, बाहेर हो, बाहेर हो, बाहेर हो.
नको ती परत मातीत हे होती ना.
लाल झालं कपाळ. सेट व्हेरी गुड.
असं कर दिला लुसी म्हण ना.
इसे रख दियो मेम साहब. वो वाला ब्लू भी ले लो. खायचं नाही ना.
नो लुसी, याच्यामध्ये ते लावा, चमेली लाव, व्हाईट वाली चमेली. डार्क ह्याच्यात सगळे व्हाईट व्हाईट. आणि हे बघ हे ना, हे व्हाईट रोहन, हे बघ हे व्हाईट सीट रोहन, हे बघ ही कुंडी आहे ना व्हाईट, त्याच्यात हे झाड लाव गुलाबी, हे गुलाबी.
हम्म.
लुसी ए लुसी ए धर लुसी मॅडम. काय
अभी तो मैं जाने का है अभी. इसे इस मानसून में जाएंगे अपन किधर ट्रेक के लिए.
हम्म. तिकडं जाऊ, तिकडं ऋषी दादाच्या इकडं.
हाँ, जुन्नरला.
हम्म. वाघ बघायला भेटेल, फुलपाखरं. त्या दिवशी कशी बिबट्याची पिल्लं पकडली होती बघितलं ना त्यांनी. वन विभागात आहे ना तो.
हम्म.
वन विभागवाल्यांना सगळं काही बघायला भेटते. वन विभागवाल्यांना सगळं काही बघायला भेटते लाईव्ह.
हम्म.
साप साप किती पकडतो तो.
माझ्या पण इच्छा आहे माहिती आहे का मित्रांनो, असं नाही का म्हणजे प्राण्यांना रेस्क्यू करायचं.
काय जंगलात सोडायचं.
हम्म.
मी कसा साप धरला होता सोन्या दादाने आणलेला औरंगाबादला. तुमच्या इथले सगळे घाबरत होते, पण मी साप हातात घेऊन फिरत होते. बाई ऐश्वर्या घाबरत बी नाही. <laughs> अरे बाई ऐश्वर्या घाबरत बी नाही, साप धरलाय हातात.
काय? हम्म.
मी लय मोठा साप धरला होता. अमोल भाऊला विचार का नाही, अमोल भाऊ पीसीला, संकेत दादा, अमोल भाऊ, आम्ही गेलो होतो व्हिडिओ बनवायला.
हम्म.
एवढा जाड साप होता, पण त्या सापाला आहे ना काहीतरी कापलं होतं. एक मुलगा त्याला सोडायला आला होता, रेस्क्यू केला होता त्याने, हळद वगैरे लावली होती. बिचारा लय मस्त होता साप. मला आवडतेत पण साप, साप चांगले असतात. कुठल्याही प्राण्याला आपण त्रास दिला ना का ते प्राणी आपल्याला त्रास देतो, आहे का नाही? राहू दे ना तेवढं ते. त्याला हे जास्त आहे रे, मुळं जास्त आहेत खालचे. उलट लावले. खालून हे कर, खालून असं कर. अहा अहा, खाली माती आहे.
हम्म.
ठीक आहे मग.
ओके, ते पाणी मारलं ना खाली येणार.
ऐक ना, हे कर ना, ते ह्यानी कर, कैचीने बाजूला काढ माती. आता नाही निघणार. सावकाश. आता हीच माती स्प्रेड करते आणि चाकूने कर ना, कैचीने.
ओके.
तिरकं लागले का झाड? हम्म.
नाही रे, सेंटर आहे बघ.
लुसी खाली बस. हा ये इकडचा. नुसतं लुसीला लुंडकू वाटतंय खाली. हा फरशी रे मला लगेच लुंडकलं इथं.
चमेली.
काय
चमेली.
चमेली. हे बघ
काय होतंय तुला ग?
सगळे लाल पाय घेऊन घरात नाटके चालले ते बघ.
त्रास झाला जरा झाडाचा. त्याच्यामध्ये हे व्हाईट लावा. हे सॉरी, हा हे गुलाबी.
वाईट नाही, लाल.
किती सुंदर झाड आहे बघा हे. माझ्या लुसी सारखं सुंदर आहे. लुसी हे बघ, हे बघ. हम्म.
हो, पुदिना. हम्म.
<laughs> तिला सगळे झाड माहिती आहेत.
<laughs> भारी वास येतो ना, तिला कसं करतो.
हम्म. लुसा नको.
वासच घ्यायचा.
हम्म, हम्म.
हे झालं ते.
आहे ते झाड खाली.
कोणतं यायचं नाव का विसरलो.
अनंता, अनंता.
अनंता.
हे बघ, हे बघ माती खाते.
ऋषी, आता लाल झालीस ना अख्खी. कुठं घरात लवकर.
उठ उठ लवकर घरात हो. उठ उठ लवकर उठ.
घरात हो, घरात.
तुला फटके खायचेच वाटतं.
असं मोठीच कोणी लागली.
ह्याच्यातच टाकतात तर. ती कुंडी घेऊ आपण, कोणी घेऊ ती नाही का एवढी मोठी.
हा. घरात हो.
घरात होती का लुसी?
घरात तो घरात.
बघ ना, सगळी लाल झाली आणि आंघोळ करायची म्हणले का नुसती गोंधळ करते.
पंती होती आपल्याकडे, पंती उलटी पण कागद नाही रे.
हे बघ, हा हा वाला कागद थोडासा कापून ठेव,
पंती जर असेल ना खापर ते
नाही ते एक हे बघ, हा तसा एखादा गोळा टाका आतमध्ये.
माती असेल.
ही अशी टाक ना, एक दगड सारखं टाक ना, दगड आहे तात्पुरता ठेव. ती प्लेट आणून टाकू आपण. हे त्यात हे कचरा आहे. तिकडं बघ ना, किचनवर गेली काहीतरी शोधायला. लुसी.
अनंता.
हम्म
त्याला मोठीच कुंडी लागणार आहे.
खाली माती टाकली ना. हे ना, हे एका साईडने असं हे कर ना, हा तसं मातीचं हे कर घरात हो.
तुला
लुसी लय मार खाशी ना. हं, बस बस बस. हम्म ठीक आहे, तात्पुरती. नंतर आणू आपण आता मोठी कुंडी त्यांच्याकडून.
नाही, त्याला मोठीच कुंडी लागणार ऐश्वर्या.
हम्म, आणू ना आपण, तोपर्यंत लावू दे घरात.
मला वाटतं त्यांनी छोटी कुंडी दिली ऐश्वर्या. अहो मोठी बोललो होतो.
टाक अजून थोडी माती. मला वाटतं ह्याच्यातून हे येतो ना, वास येतो ना या झाडातून.
मग
हे तिकडे बेडरूम मध्ये त्या खिडकीत ठेवा मला वाटतं, तिथून हवा पण येते ना.
हॉलमध्ये होता नाही आता.
हॉलमध्ये झाल्या तीन ऑलरेडी.
चुकलं का ते?
हम्म उन्हात ठेवलं होतं ना.
ओके, दाखव इकडं.
ऐक ना, कोपऱ्यातला सेंटरला ठेव ना.
नाही, ते मीच ठेवले तिकडे.
दोन्ही कोपऱ्यातल्या सेंटरला ठेव.
हे बघ, इथे एक मोठं ठेवलंय, सेंटरला एक ठेवलंय, तिथे एक ठेवले.
तेच म्हणतोय, ते आतमध्ये ठेव.
तिन्ही पण कशाला?
दोन्ही साईड कोपऱ्यातले दोन.
नाही नाही, इथे हे बघ, दोन मोठे मा- बाजूला आणि सेंटरला एक मोठं.
मधला कुंडा खाल्लीत ना, कोपऱ्यात अडकले ते.
कुठं खाली आहेत? या दोनच आहे, त्या काढून टाकायला.
ते वाकले बघ ते लगेच. त्याच्यापेक्षा इकडे ठेव, सेंटरला ठेव.
तरी नाही वाग.
असं धोस नको ठेवूस, कॅमेरा चालू आहे, तिकडे ठेव.
हा, शांत बस. कॅमेरा बंद आहे, चालू नाही, बंद आहे कॅमेरा.
आता
मेहंदी.
झालंय ओके सगळं आमचे तर झालं. तर तुमचं काय, तुमच्या घरी कोणते कोणते झाड आहेत ते नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून खूप सारे झाडं लावायचे आहेत. मागच्या वेळेस पण लावले होते, एक डझन खराब झाले. आता यावेळेस सर्व चांगले केअर करू आणि नवीन कुंड्या आणि नवीन झाडं अजून आणायचे आहेत आपल्याला. दोन मोठ्या मोठ्या कुंड्या पण ठेवायच्या आहेत वरती.
हम्म, इथे ना, इथे एक आणि इथे एक.
हम्म.
आता हे झालं एवढं छान. हो, आता हे सगळं साफसफाई करावं लागेल, कारण सगळी माती माती झाली खाली.